भगवाई उभा आहे, भगवाई फडकतो आहे तिरंग्याबरोबर. हा भारताचा आणि हा महाराष्ट्राचा झेंडा.
श्री शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर.
जय जय शिवाजी,
जागा पाहायला आपण सर्वजण पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
मी नाही पी, मी पण पिणार. सगळ्यांना दे, ज्यांना पाहिजे त्यांना दे. मीठ टाकलेलं आहे. आज तुमचा व्हिडिओ आला, तुम्ही डिस्काउंट द्या.
तर म्हणजे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आणि माझी सबस्क्रायबर फॅमिली अशी एक हिस्टॉरिकल राईड केली आहे, ती म्हणजे मुंबई ते रायगड अशी. आणि जसं की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला, जशी आम्ही मुंबई ते राईड केली प्रतापगड, त्याच्यानंतर शिवकालीन पूल बघितला आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी हा संपूर्ण रायगड अनुभवला. इथला इतिहास जो काही आम्हाला क्षण मिळाला तेवढ्या वेळेमध्ये आम्ही महाराजांबद्दलची सगळी माहिती आमच्या सगळ्या एक एक मेंबरने समजून घेतली. आणि त्याच्यानंतर आपण जे जीवन जगतोय तर आपण एक समाजाचा भाग म्हणजे समाजाचा देणं लागतो, तर एक एक पाऊल पुढे. तर त्या निमित्ताने आम्ही जे ते चाळीस जण आलेलो आहोत, तर त्या रायगडावरची मुलं शैक्षणिक दृष्ट्या जे शाळेत वगैरे जातात तर त्यांना शैक्षणिक साहित्य जे लवकर उपलब्ध होत नाही, तर आपल्याद्वारे माझ्या या फॅमिलीद्वारे एक पाऊल पुढे याच्यासाठी आम्ही आमच्याद्वारे या छोटासा वह्या वाटपाचा कार्यक्रम तसेच पेन्सिल खडू जे काही असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या इच्छेनुसार दिलेलं आहे. याच्यामध्ये कोण लहान मोठा असं काहीच नाही. आणि ही मुलं पाहू शकता, म्हणजे जेव्हा केव्हा मी रायगडावर येतो ना, हे राजू शिंदे यांचं घर आहे आणि इथे अशा प्रकारची जी लहान मुलं आहेत ती रोपवेने रोज खाली जातात, रोपवेने रोज वर येतात आणि या मुलांसाठी रोपवे फ्री आहे, म्हणजे जी मुलं शिकतात शाळेत जातात त्याच्यासाठी. तर अशीच या रायगडावर वीस ते पंचवीस मुलं आणखी आहेत. जर तुम्हाला असा काहीसा उपक्रम करायचा असेल तर इथे राजू शिंदे यांचा मी जो नंबर देतोय त्यांना भेटा आणि हे चेहरे त्यांना तुम्ही येऊन भेटा, तर तुमची जेवणाची सुद्धा सोय होईल. आणि एक आपण जे समाजासाठी करतोय, आपण जे फिरतो, जे इतरांना दाखवतो, तर आपल्याला तर तर असेच पुढे सुद्धा आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत माझ्या या फॅमिली सोबत. तर याच्यामध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर अजून काय करावं नाही लागणार आहे, तर तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे आणि माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये कनेक्ट व्हायचं आहे, जॉईन व्हायचं आहे. आणि आपण असेच पुढे सुद्धा समाजासाठी अजून एक एक पाऊल जेवढा होता होईल तेवढं प्रत्येक स्वतःच्या प्रयत्नाने करत राहू, तसंच आपण प्रत्येकासाठी सुद्धा करत राहू. तर या व्हिडिओच्या शेवटी सांगतो की आज आहे प्रजासत्ताक दिन, तर सगळ्यात शेवटी आपण एकत्र बोलूया, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, नमो पार्वती पते, हर हर हर.
मंदिरावरचे उंच उंच कळस, मंदिरावरचे उंच उंच कळस. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, हर हर धन्यवाद.
जय शिवाजी. महादेव.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. या ठिकाणी तुमचं सर्वांचा निरोग होतो. तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना आता याच राजमार्गाने समाधीकडे जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे.
आता आपण चाललो आहोत.
आता आपण चाललो आहोत जगदेश्वर महा महादेवाच्या मंदिराजवळ, जिथे शिवरायांची समाधी पण आहे.
जगदीश्वर.
आज रविवार असल्यामुळे भरपूर क्राऊड आहे. त्यात ते मध्ये मध्ये कॅमेरामध्ये येत राहतात. चालून चालून दमायलाही झालंय भरपूर.
चला का जाऊ?
आम्ही आता महादेवाच्या इथे आलेलो आहे दर्शनासाठी. आतमध्ये तर लाईन कुठच्या बाजूने आहे? या बाजूने का त्या बाजूने? इकडनं या, इकडनं इकडनं या. लाईन खूप आहे दर्शनासाठी. नाही, लाईन आहे.
समोर तो.
हा मंदिराचं मंदिर आहे हे. नंदी बैल. हा किल्ल्याचा आतला भाग. आणि आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीकडे चाललेलो आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. खूपच गर्दी आहे. ही सगळी लाईन आहे देवळात दर्शनासाठी. देवळात इथून आत जातात आणि इथून बाहेर येतात. तर आपण आता मंदिर बघून झालेलं आहे आपलं आणि आता आपण चाललो आहोत बाहेरच्या दिशेने. आता रायगडचा प्रवास आमचा संपलेला आहे इथे. आता आम्ही हळूहळू सगळे निघतोय घरी. सगळ्यांची तयारी चालू आहे आणि सगळे तयारीच्या मध्ये आहेत. हे बघा, सगळे तिकडे पाठीमागे सगळे रायडर्स आपापले रायडर्स चढवत आहेत बॉडीवरती. आणि आता हे इकडे हे एक रायडर तयारी करतायत आणि माझी बाईक इथे आहे. ही बघा, माझी रेडी झालेली आहे बाईक आणि आता आम्ही निघतोय. चला तर भेटू रस्त्यात. Bye bye. Location.
हा बोला.
रस्ता कमी आहे.
हा
हा निजामपूर याला पाय पडतो, मानगावला.
आणि हा निजामपूर, निजामपूरला जाऊया ना.
हा निजामपूरला. चालेल. इथून रस्ता छोटा आहे, इथून आहे ना जरा रस्ता छोटा आहे.
का माहिती आहे काय? हा
मग इकडनं जाऊया ना, मग एवढं मोठा आहे तर.
इथून निजामपूरला पडलो की डायरेक्ट पाली निघू ना बाहेर.
हा चालेल.
कसं माहिती आहे काय, मी मानगावला गेलो की माझी
मोरे पुढे घ्या गाडी. नाही नाही, राईटला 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 पुढे घ्या बोललो.
माझ्या गोप्रोची बॅटरी इथे संपाली, थोडीशीच बाकी आहे आणि आता संपायला आलेली आहे. त्याच्यामुळे माझा हा प्रवास आता मी इथेच संपवतो आहे, कारण मला नाही वाटत की घरी जायपर्यंत मी तुमच्याबरोबर असेन, कारण बॅटरीच डाऊन झालेली आहे माझ्या गोप्रोची. तर मी तुमचा इथेच निरोप घेतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. धन्यवाद.